काय सांगाल, राज्य सरकारने जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण नाही केलं, कसं बघता त्याकडे?
काय आता एवढं नुकसान कधी झालं नाही शेतकऱ्याचं आणि होणार नाही असं आम्हाला वाटतं. आता योगायोग आहे, ते निसर्गाच्या हातातला चमत्कार आहे, नुकसान झालं पण झालं. सरकार जर ते काय मदत करतं ते हे काही नवल नाही, त्यांचं कर्तव्य आहे सरकारचं मदत करणे, मग ती वेळेवर करायला पाहिजे. काय द्यायचं ते द्यायला पाहिजे. 17 अटी घालायच्या द्यायच्या, लोकांचा हिरमूस करायचा आहे. काय माय मारा पण आशा मरून लोकांनी यांनी आशा लावून ठेवलं. अशा सरकारच्या चाटा चालल्या, हे असं वागायला नाही पाहिजे. आता काय बोलावं यांना, बोलायचं काय शब्द का अपुरे पडताय. यांनी आतापर्यंत रुपया खात्यावर दिला नाही. आम्ही असं करू, इतके हजार कोटी कोटी हिशोब लावून दिला आणि खात्यावर रुपया नाही. म्हणजे किती विरोधाभास आहे आणि किती जनतेला शेतकऱ्याला ना फसवते याच्यावरून लक्षात येत.
काही दिवसापूर्वी राज्य सरकारनं अतिवृष्टी झालेलं नुकसान देण्याची घोषणा केली होती, आपल्याला मिळालं आहे का?
मिळालं तर नाही, पण जे आश्वासन दिलं ते त्यांनी ते द्यायला पाहिजे होतं. गोरगरिबा शेतकऱ्यांची दीपोळी गोड झाली असती आणि सगळ्याला काहीतरी त्याचा आनंद वाटला असता. आणि नाही दिल्यामुळं शेतकरी बिचारे परेशानीत आहेत. कोणी कशी दीपोळी केली, कोणी कशी केली, त्यांच्या त्यांना हालामीत असतात. आणि शेतकरी हा मोठा कबळ कष्ट करून त्याला जर वर्षाचा सण जर साजरा करता येत नसेल तर त्याच्या जीवनात मी काय उपयोग नाही, असं माझं म्हणणं आहे. आणि जर समजा दिलेच असते पैसे, देऊन तर देणारच होते आणि द्यायलाच पाहिजे. दिले असते दीपोळीचे पहिले तर शेतकऱ्याची बिचाऱ्याची गोड दीपोळी झाली असती आणि शेतकऱ्याला वाटलं पण असतं हे बा सरकार काही म्हणतंय आणि देतंय बा थोडी.
काय नाव आपलं?
बद्री आप्पा ढाकणे.
काय सांगाल, अनुदान अजूनही आपल्याला प्राप्त झालेलं नाहीये किंवा जे नुकसान भरपाई आहे अतिवृष्टीची ती मिळाली नाही, काय वाटतं आपल्याला?
सरकारनं जे आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांना का दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे पाठवले जातील, आजपर्यंत शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे आलेले नाही. आणि सरकारनं जी मदत जाहीर केली ती पत्रकार परिषद घेऊन ती हेक्टरी 18,500 रुपये होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी JR, तिसऱ्या दिवशी JR काढून उजुक्ती 8,500वर केली. त्याच्यात 75% नुकसान दाखवलं संभाजीनगरचं. म्हणजे शेतकऱ्याला एक तर कमी केले, कमी केल्याच्या नंतर त्याच्यानंतर दिवाळीपूर्वी जमा करू म्हणे ते बी नाही केले. जर सरकारला खोटंच बोलायचं होतं, द्यायचंच नव्हतं, सरकारनं मदत शेतकऱ्यासाठी जाहीरच करावं नव्हती. उगाच नुसतं शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसलं गेलं आणि सरकारने आजपर्यंत एकही रुपया शेतकऱ्याच्या खात्यावर आलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्याला सरकारचं जे म्हणतात की लबाडाचा आवत न जेवल्याशिवाय खरं नाही, अशातलं सरकार झालेलं आहे. एकदम भूल थापा मारणारं सरकार आहे हे आणि शेतकऱ्याची थट्टा उडवणारं सरकार आहे. त्यामुळे सरकारला जर समजा 8 दिवसात जर शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे नाही झाले, जमा झाले, तर आम्ही संभाजीनगरच्या वतीनं जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे सरकारच्या विरोधात.
काय नाव आपलं?
माझं नाव गणेश हाके.
काय सांगाल, राज्य सरकारने जे आहे तर अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार म्हणून सांगितलं होतं, परंतु अद्यापही आपल्याला पैसे मिळाले, काय आपली प्रतिक्रिया आहे?
आपण साक्षीदार आहात की सरकारने एक महिन्यापूर्वी असं सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी जे अतिवृष्टीचं पडली होती आपल्या भागामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, त्याचं तात्काळ अनुदान हे दिवाळीपूर्वी खात्यात शेतकऱ्याच्या खात्यात जमा होईल. परंतु मी आपल्या चॅनलद्वारे सांगितलं होतं, जोपर्यंत लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय काही खरं नाही, तीच गोष्ट आज सत्यात उतरली आहे. कारण की सरकार हे तोंडाला पाणी पुसण्याचं काम करीत आहे. तुम्ही सांगितलं होतं की 18,500 रुपये खरीपाला प्रति हेक्टर मदत देऊ आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी GR काढलेला आहे सरकारने, त्याची GR ची कॉपी सुद्धा मी आपल्याला लागलं तर देऊ शकतो. आपण बघू शकता त्या GR मध्ये नंतर सरकारने 8,500 रुपये हेक्टरी ही अशी मदत जाहीर केली. ती सुद्धा मदत दिवाळीपूर्वी आपण सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या खात्यात जमा करू, ती सुद्धा जमा झाली नाही. आपण बघितलं असेल, आम्ही कालच स्वतः जिल्हाधिकारी साहेब असेल किंवा तहसीलदार साहेब असेल यांना असं सांगितलं की आपण सांगितलं होतं सरकारने शासनाने की बाबा आपली मदत ही दिवाळीपूर्वी जमा होईल, का बरं जमा नाही झाली याचे आम्ही सरकारला निवेदन दिलं. जर 8 दिवसामध्ये जर खात्यामध्ये शेतकऱ्याच्या अतिवृष्टीचे अनुदान जमा नाही झाले तर हजारोच्या संख्येने आम्ही शेतकरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यासमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत.
काय नाव आपलं?
जगदीश डवले, आडगाव बुद्रुक.